आपण पाहत आहोत Maharashtra Janadhikar News. नाशिक शहर नाशिक रोड येथे प्रभू श्रीरामाची प्राण प्रतिष्ठान उद्घाटनाच्या पार्श्वभूमीवर प्रभू श्रीरामाच्या पुनीत स्पर्श झालेले शहर सजलेले असून शहर व परिसरात ठिकठिकाणी जागोजागी भगवे झेंडे पताका भगव्या स्वागत कमानी उभ्या करण्यात आले आहेत. या कार्यक्रम निमित्ताने नाशिक रोड येथे श्रमशक्ती कामगार संघटना व कॉलेज कॅम्प फ्रेंड सर्कलच्या वतीने साखर प्रसाद वाटप करण्यात आले. या कार्यक्रमास संघटनेचे प्रमुख पदाधिकारी सिद्धार्थ गांगुर्डे, उमेश चव्हाण, लहू जाधव, संजय पवार, दीपक शिरसाठ, परवीन आव्हाड, राकेश गुप्ता, समाधान गरुड व टपरी धारक व कामगार व यावेळी हॉकर्स धारकासाठी संघटनांनी केलेल्या कामाची सर्व सहकारी उपस्थित होते.
आज खऱ्या अर्थानं नाशिककरांनाही आनंद वाटावा अशी गोष्ट आहे की अयोध्येमध्ये जे प्रभू रामचंद्रच्या मंदिराचं आणि प्रभू रामाच्या मूर्तीचं आज प्राणप्रतिष्ठा होऊन मंदिराची सुरुवात होते. त्याचप्रमाणे नाशिककरांच्या या भावना आहेत की प्रभू रामाचे पदस्पर्श नाशिकला लाभले आहेत. त्यामुळे नाशिककरसुद्धा या गोष्टीचा खऱ्या अर्थानं खूप आनंद उत्सव साजरा करत आहेत. त्या आनंदामध्ये आज आमची श्रमशक्ती कामगार संघटना जी हॉकर्ससाठी काम करते, यांनाही या हॉकर्स युनियनमध्ये प्रत्येक वर्गातला श्रमजीवी माणूस काम करतो. तो कुठल्याही जाती धर्माचा आहे, कुठल्याही प्रांताचा आहे किंवा कुठल्याही पंथाचा आहे, पण तो एक श्रमजीवी व्यक्ती आहे आणि त्याचाही आज खऱ्या अर्थानं आनंद आहे. त्यामुळे आज कामगार आमच्या संघटनेमार्फत, श्रमशक्ती कामगार संघटनेमार्फत आम्हीही प्रभू रामाच्या या आनंद उत्सवामध्ये साखर वाटप करून आज आम्ही आनंद उत्सव साजरा करत आहोत. आणि सांगायला अतिशय आनंद वाटतो की श्रमशक्ती कामगार संघटनेमुळे मागच्या विधेयकामध्ये ह्या जितक्या हॉकर्स धारक आहेत यांच्यासाठी शासनाने एक स्वतंत्र बँक स्थापन करून या कामगार संघटनेतील कामगारांना, जशी माथाडी कामगारांसाठी त्यांची स्वतःची पतपेढी आहे, त्यांची स्वतःची बँक आहे, बाकीच्या इतर लोकांसाठी बँका आहेत, परंतु ह्या छोट्या वर्गात काम करणाऱ्या माणसांना कुठल्या प्रकारची बँक नव्हती, कुठल्या प्रकारचं सहाय्यता नव्हती. याचं मागच्या विधेयकामध्ये आम्ही प्रस्ताव पाठवून ते विधेयक मंजूर करून घेतलं आणि आज खऱ्या अर्थानं हे जे छोटे हातगाडी कामगार आहेत यांना कुठल्या व्याजावाल्याकडे जाण्याची गरज नाही आहे, कुठल्या व्यापाऱ्याकडे जाण्याची गरज नाही आहे. स्वतः बँकेत जाऊन आपल्या स्वतःच्या हक्काचं त्यांना जे काही कर्ज लाभ मिळणार पाहिजे त्यासाठी ते प्रयत्न करू शकतात. आणि ह्या कामगार संघटनेमार्फतच आता मागच्या महापालिकेच्या संदर्भात आम्ही एक आंदोलन केलं की जे दुकानधारक आहेत त्यांना वारंवार महापालिका जागा स्थलांतरित करण्यासाठी भाग पाडते. तर जिथं जो कामगार, जो हॉकरधारक आहे, ज्यांनी जे दुकान लावलेलं आहे त्याला महापालिकेत त्रास देऊ नये या संदर्भातसुद्धा आम्ही आयुक्तांना, मुख्यमंत्र्यांनाही पत्रव्यवहार करून त्यांच्या जागेची कायमस्वरूपी व्यवस्था व्हावी यासाठी आम्ही परिपूर्ण प्रयत्न केले आहेत. धन्यवाद.
शेख मुख्तार, खास रिपोर्ट, नाशिक.